नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha News मध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
भास्करनगर वॉर्ड क्रमांक दहा मध्ये ध्वजारोहण व विकास कामाचा शुभारंभ. समाजसेविका रेश्मा सुर्वे व माजी नगरसेवक धनंजय सुर्वे यांच्या प्रयत्नाला यश. स्वातंत्र्य दिनानिमित्त अंबरनाथ नगरपरिषद हद्दीतील वार्ड क्रमांक दहा भास्करनगर येथील बहुजन विकास चौकात स्थानिक नागरिकांच्या हस्ते ध्वजारोहणाचा सोहळा उत्साहात पार पडला. या सोहळ्यानंतर नागरिकांच्या दीर्घकालीन मागण्याची पूर्तता करत महत्त्वाच्या विकास कामाचा शुभारंभ करण्यात आला. यामध्ये बहुजन विकास चौक परिसरातील चॅनल गटार बंदिस्त करणे, बेबी रसाळ यांच्या घरापासून गणेश डोके व रामप्रसाद किराणा स्टोअर परिसरात फेवर ब्लॉक्स बसविणे, तसेच श्रीरामभाऊ वानखडे यांच्या घरापासून शारदादेवी चौकापर्यंत चॅनल गटार बंदिस्त करण्याचे कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी गणेश डोके, राजू कांबळे, दत्तू यादव, वजिरा शेख आदी स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेल्या अनेक वर्षापासून या भागातील गटाराचे सांडपाणी रस्त्यावर वाहत असल्यामुळे नागरिकांना दुर्गंधी आणि अस्वच्छतेचा त्रास सहन करावा लागत होता. या समस्येची दखल घेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्या व समाजसेविका सो रेश्मा सुर्वे आणि पक्षाचे सरचिटणीस तसेच माजी नगरसेवक धनंजय सुर्वे यांनी सातत्याने पाठपुरावा केला. त्यांच्या अथक प्रयत्नामुळे अखेर या कामांना मंजुरी मिळाली असून पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त कामाचा शुभारंभ करण्यात आला.
सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज या ठिकाणी भास्कर नगर येथील हे जे गटर जे तुम्ही पाहताय ती आज कित्येक दिवसापासून उघडं आहे. त्याच्यात जे पाणी साचतं त्याच्यामुळे मच्छर, मच्छरांमुळे होणारे जे आजार आहेत, त्या अंड्यांमुळे होणारे जे डेंग्यूसारखा मोठा आजार या वस्तीतल्या लहान मुलांना आणि इथल्या नागरिकांना सहन करावा लागतो. हे आजचं नाही, हे कित्येक वर्षापासूनच आहे. पण त्याच्यासाठीच आज आपण हे चॅनलचे जे गटर बनवाय बनवायला काढले त्यापासून या नागरिकांना बराचसा दिलासा मिळेल. आणि आमलं आमचं काम आहे की या सगळ्यांच्या सुखसोयी जे आपल्याला शक्य आहे ते सगळं नागरी सुविधा पुरवणं. त्यामुळे आज या चॅनल गटरच्या चॅनलचं उद्घाटन करून आज त्यांना बराचसा दिलासा मिळेल.
सर्वात प्रथम भास्करनगर, गणेशनगर विभागातील सर्व माझ्या नागरिकांना, बहुजन विकास चौकातील नागरिकांना मी स्वातंत्र्य दिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो. आज आम्ही स्मरण करतो त्या सर्व शहीदांना, त्या स्वातंत्र्य सैनिकांना की ज्यांनी आम्हाला हे स्वातंत्र्य मिळवून दिलं. आम्ही आजीवन त्यांचे ऋणी आहोत. आणि आज येथे बहुजन विकास चौकामध्ये गटारीच्या कामाचं, बंदिस्त गटारीच्या कामाचं उद्घाटन झालं. तिथले आमचे गुप्ता असतील, आमच्या शेख भाभी असतील, चाची असेल, यांनी वेळोवेळी तक्रार दिल्या होत्या. आमच्या दत्तू यादव असतील, धनाजी कांबळे असतील, राजू कांबळे असतील, यांनी सांगितलं की दादा ह्या गटारीचं पाणी बाहेर ओव्हरफ्लो होऊन वीटभट्टीपर्यंत जातं आणि कसल्याही प्रकारचं गेली दोन तीन वर्ष सोल्युशन निघत नव्हतं. आज प्रशासकीय राजवट असल्यामुळे नागरिकांची कामं होत नाहीत, पण अक्षरशः हे सगळं अर्ज घेतल्यानंतर मी पाठपुरावा केला आणि आज आम्हाला बहुजन विकास चौकाच्या मागचा परिसर आणि ह्या समोरच्या जागेमध्ये गटार, बंदिस्त गटार करण्याची वर्क ऑर्डर भेटली आणि आज आम्ही त्या कामाचा शुभारंभ आमचे बहुजन विकास चौक संघटनेचे आमचे माजी अध्यक्ष, आमचे वरिष्ठ नेते यांनी आम्हाला एन ओ सी दिली, परवानगी दिली आणि आम्ही आता इथे काम चालू केलेलं आहे. तसंच खाली आम्ही पाहतोय की शारदादेवी चौकापासून वर रामभाऊ वानखेडे यांच्या घरापर्यंत पेवर ब्लॉक अतिशय गरजेचे होते, कारण की खड्डे झालेले आहेत रस्त्याला आणि तिथं रस्त्याची गरज होती. त्या बाजूलाच बंदिस्त गटर सुद्धा आहे. ही दोन कामं सुद्धा आज मंजूर केलेली आहेत, कारण की मी पाहतोय या प्रशासकीय राजवटमध्ये काम होत नाही आणि गल्लोगल्ली लाईट बिल लाईट बंद आहेत, त्यासुद्धा लाईट आम्ही चौतीस पस्तीस आम्ही तक्रारी दिल्या आणि आज गल्लोगल्ली लाईटसुद्धा चालू होत आहेत. प्रत्येकजण आपापल्या परीने या काम करतोय, पण आज मला या कामामध्ये यश मिळालं त्याच्याबद्दल मी अंबरनाथ नगरपालिकेचे बांधकाम विभागाचे आणि सर्व नागरिकांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि अशीच सेवा मी करत राहीन. आणि आजच्या ह्या जी काय उद्घाटन होत आहे ते उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.